हाय नमस्कार. बघा मी आज खाली आले राशन घ्यायला, तर वर चढायचंय आपल्याला, वर पायऱ्या वर चढत चढत जायचंय. हाय नमस्कार, घाटकोपरच्या अक्काचा सर्वांना नमस्कार. चॅनल आहे rekha radhika. तर बघा आता वर चढत जायचं इथं. आलाय राशनवर आहे, रामनवमीचा शिदा भेटलेला आहे. तर काय काय भेटलेलं आहे तर घरी गेल्यावर दाखवते. तर घ्यासाठी आले. तर आता काय नवीन निघालंय, सगळ्यांचे आधार कार्ड लिंक करायचे राशन दुकानावर. तर आता म्हणलं पंधरा तारखेच्या नंतर दुकानाला. तर चला तिकडून लव जवळ पडलं, त्या दोन बा दोन विभाग झाले. तर तर आता आपल्याला एवढं चढणंच भाग आहे, खूप दम लागते वरती चढायचे, मोबाईल पडायचे गटारे, मोठे मोठे गटारे आहेत. तर आपल्याला चढायचंय वरती, पायऱ्या भरपूर आहेत, पायऱ्या चढायच्याच.
आम्ही द्यायला चाललो. मम्मी मंदिराच्या इथं थांबा.
तर बघा डोंगर चढायचे, डोंगर चढते चढते दाखवते. हा भरपूर आहे, चालवतच नाही वर पायऱ्या. तर व्हिडिओ तर सहा वाजे सहाला टाकायचा आहे, आता सहा वाजून वाजले, अर्ध्या तासामध्ये अपलोड करायचा टाकायचा. वायफाय हाय जॉईंट म्हणून पटकन जमते. तर वर चढत चढत जायचंय, दम लागत म्हटले पायऱ्या आहेत, जसं उंचावर चढायचंय. हो चला तर घरी गेल्यावर दाखवते काय काय भेटले ते. हे बघा आता राशन दुकानावरनं एक किलोचं तेलाची भेटली पिशवी, पाम तेल भेटले. हे इथे मला वाटतंय पोहे आहेत, तर पोहे भेटले. तर इथे आहे साखर एक किलो,
हे देऊ.
तर नॅचरल साखर आहे. हे मंगलमूर्ती,
काय देऊ? हे हे देऊ, हे देऊ.
एक समोसा माझा आहे.
खात नाही ना?
मंगलमूर्ती आहे, मैदा.
खात नाही ना?
इथे अर्धा किलो चण्याची डाळ भेटली.
काय पाहिजे?
आणि इथे थांबा, पोरग खातंय समोसा,
हे माझं खाल्लं दाखवू नको.
म्हणजे दाखवू नको कोणचं ताटात काय येतंय का.
पोट दुखलं होतं माझ्या.
पोरीला आणली ही, पोरगी खाते ढोकळा. बघा खाली जाऊन एवढं सामान आणलं. हे ढोकळा हे विकत आणलेलं आहे, हे राशनला भेटलेलं आहे रामनवमीचा सीधा. तर चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
खाली बस, बस खाली बस, खाली बस, खाली बस.
काय आता तुम्हाला सांगायचं, लय टेन्शन आहे बघा.
चला आता खाऊन घे हो. आता आपण डायबिटीज, आता आपल्याला काय खायचं नाही, पण पोळीला खायचंय तर ती पोरांना पण आणले खायला आणि भेटले राशन दुकानावर.